ट्रान्सपोर्टचा संप असल्यामुळे श- व्यापारी बोरं भरेना गेलेले आहेत. व्यापाऱ्यांना बंद ठेवल्यामुळे अक्षरशः शेतकऱ्यांचे बोरं शेतातच पडून आहेत. एक दुष्काळ, पाण्याची कमतरता असतानासुद्धा शेतकऱ्याने लढून झगडून बोर आणलेले आहेत, तरीसुद्धा शेतात अक्षरशः बोरांचा सडा पडलेला आहे. बोरं लाल झाल्यानंतर भाव कमी येतो आणि अशीच जर शेतात बोरं पडून राहिली तर शेतकऱ्यांना खूप नुकसानीचा सामना करावा लागणार आहे. शेतकऱ्यांचं खूप आणि खूप आत प्रचंड नुकसान होत आहे. कुसळंब गावामध्ये प्रत्येक शेतकऱ्यांची बोराची बाग आहे आणि अक्षरशः शेतात बोराचा सडा सडा पडलेला आहे.